कथा छोट्या हातांची मोठी किमया. विराज आपल्या घराच्या अंगणात आनंदाने खेळत होता. खेळताना त्याला जमिनीवर एक छोटीशी कोय दिसली. दुसऱ्या दिवशी विराज ती कोय आपल्या शाळेत घेऊन आला. शाळेच्या बागेत एका मोकळ्या जागेत त्याने छोटासा खड्डा खणला आणि त्या खड्ड्यात कोमल हातांनी ती बी लावली. लावल्यानंतर तो दररोज त्या जागी पाणी टाकू लागला. काही दिवसांनी त्या जागेत एक छोटासा कोंब उमललेला दिसला. कोंब दिवसागणिक मोठा होत गेला आणि काही आठवड्यात ते एक सुंदर टवटवीत रोपटं बनलं. त्याचे रोपटे बाईंनी पाहिले. त्यांनी वर्गात सगळ्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट सांगितली. ही गोष्ट ऐकून इतर मुलांना पण प्रेरणा मिळाली. दुसऱ्या दिवशी शाळेत अनेक मुले वेगवेगळ्या झाडांच्या बिया घेऊन आली. सर्वांनी मिळून बागेत त्या बिया लावल्या. काही दिवसांनी बागेत लहान लहान रोपटी उगवू लागली. यामध्ये काही फुलझाडं होती, काही फळझाडं होती. हळूहळू संपूर्ण शाळेची बाग एक आनंदी, हिरवीगार, फुलांनी आणि पानांनी सजलेली जागा झाली. छोट्या हातांनी मोठी किमया केली. शेवटी काय शिकायला मिळालं? आपण लहान असलो तरी आपल्यातूनही मोठं काही घडू शकतं. झाडं लावणं, त्यांची काळजी घेणं हे खूप मोठं आणि सुंदर काम आहे. बघा ना, एकट्या विराजने एक बी लावली आणि त्यातून संपूर्ण शाळेचा बाग तयार झाला. बघितलं ना, छोट्यांचे हातही खूप काही करू शकतात.